नमस्कार, मी आज ओलं खोबऱ्याची बर्फी बनवणार आहे. तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओलं खोबरं किसलेलं आहे, त्याची मी बर्फी बनवणार आहे आता. हे बघा, ओलं नारळ आहे, हे थोडीशी इलायची आहे, एवढी साखर आहे, तूप आहे. चला आता बनवते आहे. बघा, कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण तूप घालत आहे एक चम्मच भर. त्याच्यात इलायची टाकायची. ओलं नारळचे ते बनवते. त्याला मस्त घालू द्यायचं. परत अजून एक चम्मच अजून घालायचं तूप. होऊ द्यायचं गॅसला. त्याच्यामध्ये साखर आपल्याला लागली तेवढी टाकायची. हे बघा, बघा मस्त होऊ द्यायचं त्याला. असं होऊ द्यायचं व्यवस्थित, असं लाल तांबट होऊ द्यायचं. बघा, असं लालपट कलर झालेला आहे नारळचा, आता झालेला आहे. तर बघा, थोडंसं हे याच्यात हे करून घ्यायचं, थोडंच असं हे करून घ्यायचं. बघा, मी आता हे करते, झालेला आहे.
आता मस्त तांबडचा कलर आलेला आहे. आता काढून घ्यायचे. आता गॅस बंद करते आहे. बघा असं करून घ्यायचे व्यवस्थित. बघा असं करून घ्यायचं. गरम आहे थोडंसं. बघा झालेली आहे आपली बर्फी. एकदम लहान मुलांना एकदम मस्तपैकी खायला एकदम स्वादिष्ट लागते, अगदी छान लागते. पण मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. लय भारी. हे बघा, हे बघा झाली आहे बर्फी आपली छान, एकदम छान लागते खायला.